अहिल्यानगर येथे मोठ्या उत्साहाने महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडत आहेत. या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातून आठशे ते नऊशे कुस्तीगीर सहभागी झालेले आहेत. या महाराष्ट्र केसरी स्पर्धेमुळे अहिल्यानगरच्या क्रीडा क्षेत्राला मोठी चालना मिळणार आहे. वाडिया पार्क क्रीडा संकुलात अतिशय नियोजनबद्ध वातावरणात कुस्तीच्या स्पर्धा पार पडत आहे. याचे सर्व याचे सर्व श्रेय अहिल्यानगरचे लाडके आमदार संग्राम जगताप यांना जाते. महाराष्ट्र केसरी स्पर्धेमुळे अहिल्यानगरच्या वैभवात भर पडली आहे, असे प्रतिपादन प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर बापू कांडेकर यांनी केले आहे. वाडिया पार्क क्रीडा संकुलात दुसऱ्या दिवशी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन शहरातील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर बापू कांडेकर व डॉक्टर एस एस दीपक यांच्या हस्ते मल्लांचे कुस्तीगीर संघटनेचे स्वागताध्यक्ष आमदार संग्राम जगताप, महाराष्ट्र कुस्तीगीर संघटनेचे खजिनदार शिवाजी चव्हाण, सचिव संतोष भुजबळ, उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान अनिल गुंजाळ, पैलवान मोहन गुंजाळ, पैलवान सुभाष लोंढे, प्रकाश भागानगरे, पैलवान संभाजी लोंढे, अजिंक्य गुरावे, पैलवान महेश लोंढे, ज्ञानेश्वर रासकर, दादा पांडुळे, उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान युवराज करंजुले, कार्यालयीन प्रमुख निलेश मधने, संतोष लांडे, विशाल पवार, पैलवान मनोज फुले, वैभव ढाकणे, सोनू घेबुड, अतुल कावळे, निलेश हिंगे, नगरसेवक पैलवान शिवाजी कराळे, अजय आजबे, पोपट शिंदे, किरण निकम, उमेश भागानगरे आदींसह कुस्तीप्रेमी उपस्थित होते. यावेळी प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर एस एस दीपक म्हणाले की, अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे नियोजन आंतरराष्ट्रीय स्पर्धेच्या दर्जाप्रमाणे उत्कृष्ट पद्धतीने केले जात आहे. तसेच या स्पर्धेसाठी मोठ्या प्रमाणात बक्षिसांचा वर्षाव केला जात आहे. आमदार संग्राम जगताप यांनी कुस्ती या खेळाला मोठे प्रोत्साहन दिले आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात होत असलेल्या कुस्ती स्पर्धेमुळे अहिल्यानगरच्या नावलौकिकात भर पडत आहे. यामुळे आमदार संग्राम जगताप यांना वस्ताद ही पदवी बहाल करावी, असे त्यांनी सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर दीपक बोलतो.
आज ह्या इथं ह्या कुस्ती मेळाव्यासाठी संग्रामभैया जगताप, आपले लाडके आमदार, यांनी आम्हाला बोलवलं होतं आणि इथं आल्यावर इकडचं वातावरण आणि ज्या पद्धतीने कुस्तीचं नियोजन झालं आहे हे अगदी अत्यंत स्तुतनीय आहे. एवढं चांगलं आहे की मला वाटतं महाराष्ट्रात आपल्या सर्वांना आपल्या अम- अहिल्यानगरमध्ये असं कुस्ती स्पर्धा होतं याबद्दल खरंच गर्व वाटायला पाहिजे. मी संग्राम भैयांनी ज्या पद्धतीने वेगवेगळं बहुमान ठेवलं आहे आणि सर्वात भारी भारी बहुमानसुद्धा ठेवलं आहे, मेडल, गदा, हे सगळं जे काही केलं आहे हे अगदी खूप उच्च स्तराचं आहे. आणि मी खात्री सांगतो की संग्राम भैयांनी एक वस्ताद, नगरसाठीचा एक वस्ताद हा पदवी आपण त्यांना द्यायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मी सर्व श्रेय आपले नगरचे लाडके आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप यांना देतो. कालच या स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. आज मी येथे पर्सनली आलो असता इथला माहोल इतका छान आहे, वातावरण इतकं छान आहे. जवळजवळ महाराष्ट्रामधून आठशे ते साडेआठशे कुस्तीगीर या स्पर्धेमध्ये भाग घेत आहेत. आम्ही पर्सनली एक तीन ते चार कुस्त्या पाहिल्या, एकंदरीत मजा वाटली. आपल्या नगरकरता ही महाराष्ट्र केसरी स्पर्धा आयोजित करणं हे एक वैभवशाली आहे. त्याच्यामुळं नक्कीच आपल्या नगरच्या सांस्कृतिक आणि बाकी क्रीडा क्षेत्राला चालना मिळेल असं मला वाटतं. मी सर्व नगरवासियांचे या निमित्तानं आभार मानतो. त्यांनी खूप चांगला प्रतिसाद त्यांनी या स्पर्धेला दिलेला आहे. पुन्हा एकदा मी आपल्या आमदार साहेबांचं, संग्राम भैयांचं मनापूर्वक मनापूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना या स्पर्धेला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भानवतकर, अहिल्यानगर.